तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब थोरात, मला शेकडे महाराज म्हणून ओळखतात. मी प्रवचन कीर्तन करतो.
आता या ठिकाणी नगरपंचायतची निवडणूक जाहीर झालेली आहे. विविध उमेदवार रिंगणामध्ये आहे. नगराध्यक्ष पदाचे असतील, नगरसेवक पदाचे असतील, योग्य उमेदवार कोणता वाटतो तुम्हाला?
आता खरं वास्तविक काय झालं माहिती का, इलेक्शनमध्ये हे इलेक्शन म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे निवडणुकीचे इलेक्शन असतं, पण याच्यामध्ये अनेक मोठे मोठे लोक या प्रचारामध्ये आलेले आहेत ज्यांना यायची गरज नाही. नामदार, मोठे मोठे मंत्री, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, परत उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे मंत्री साहेब या इलेक्शनमध्ये आहेत. खरं वास्तविक कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, कार्यकर्ते त्यांच्यासाठी झटत असतात, त्यांना निवडून आणण्याचं काम कार्यकर्ता करत असतो. पण त्याच्यासाठी आता त्यांनी पक्षाचं ज्यांनी काम केलं त्या उमेदवाराला डावललं जातं आणि असे डावललेल्या अपक्ष उमेदवाराच्या मागे आज मी उभो आहे. अपक्ष उमेदवार आमचे शिवाजी राजगुरू वार्ड क्रमांक सात मधून उभे उभे आहेत. खऱ्या अर्थानं त्यांचं शिक्षण चांगलं आहे आणि त्यांचं कार्य बी सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये भरीव असं कार्य आहे. त्यांनी अनेक योजना आणलेल्या आहेत, त्यांचे काही कामं करण्याची धडाडीची इच्छा आहे आणि ते मी पाहिले त्यांचं काम करण्याची पद्धत आणि मला ते आवडल्यामुळे मी त्या अपक्ष उमेदवाराच्या मागे आहे. आणि म्हणून मी सगळ्याला माझ्या मित्रपरिवाराला सांगतो का हे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना पक्षांनी डावललं, पण पक्षांनी न डावलता जनतेने त्यांना हातात घेतलंय, म्हणून त्यांची निशाणी कबशी आणि कबशीवर सगळे लोक त्यांना मतदान करतील आणि करायला पाहिजे असे मी सगळ्यांना नम्र विनंती करतो मतदारांना.
ते याआधी ग्रामपंचायत सदस्य देखील होते, त्यांना संधी मिळालेली आहे, मग नवीन चेहऱ्यांना संधी का नको?
हा, ते पाहिजे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु काय माहिती का, आमच्या ह्या वार्डामध्ये त्यांच्या विरोधात जे काय उमेदवार उभे केलेले आहेत पक्षांनी, पण ते तेवढे कॅपिटल नाही ना. जर कॅपिटल असते, त्यांचं काम करण्याची पद्धत चांगली असते तर आम्ही म्हटलो असतो, पण त्यांच्यापेक्षा हा उमेदवार सर्वसामान्य मिळावा आहे, सर्वांच्या आदराने व्यक्तिमत्व विचारपूस करतो, कोणाची अडीअडचणी सोडवण्याचं काम करतो, म्हणून आम्ही म्हणतो ह्या उमेदवाराच्या शिवाजी राजगुरू यांच्या मागे आम्ही उभे आहे.
तुम्ही आता सांगितलं शिवाजी राजगुरू हे योग्य उमेदवार आहे, तर का कसं?
त्याचं कारण असं आहे, यापूर्वी त्यांनी ग्रामपंचायतचे इलेक्शन लढवली होती, जिंकली होती. त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक, विकासिक आणि असं त्यांचं काम भरीव आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आमच्या साईडला ड्रेनेजचा प्रश्न सोडवलेला आहे, रस्त्याचा प्रश्न काय सोडवले, काय मार्ग आहे ते सोडवण्यात येते.
काही लोकांची अडीअडचणी, कोणाचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला आहे, अनेकांच्या अडचणीला ते धावून जाणारे उमेदवार आहे. हा त्यांचा आमचा ग्रामपंचायतमध्ये निवडून आल्याने त्यांचा अनुभव आम्हाला वाटला. त्याचप्रमाणे ते कृषी उत्पन्न बाजार समितीवर सदस्य म्हणून गेले. त्या ठिकाणी आमच्या काही शेतकऱ्यांचा काय प्रश्न होता तेही त्यांचा आम्ही सांगितलं. त्यांच्या माध्यमातून माझे दोन तीन शेतकरी मित्रांचे काही प्रश्न त्यांनी सोडवलं आहे. म्हणून मला असं वाटतं का हा माणूस समजदार आहे आणि त्याला अनुभव म- पाठीमागे त्यांच्याकडे भरपूर आहे. म्हणून हा माणूस अनुभवी माणूस हा समाजकारणामध्ये निवडून यावा अशी माझी इच्छा आहे. आणि नगरसेवकाला असाच माणसाची गरज आहे का जेणेकरून तो माणूस जनतेची सेवा करील, जनतेचं काम करील. अशा माणसाला मतदान करायला काही हरकत नाही. म्हणून मी त्या माणसाच्या मागे उभा आहे आणि सर्व आमच्या मित्रपरिवाराला विनंती करतो का तुम्ही त्यांनाच मतदान करा. आणि उमेदवार बरेच असल्यामुळे मला परत त्यांचं चिन्ह सांगायला लागते, कारण त्यांचं चिन्ह कबशी आहे. त्या कबशीवर नक्कीच आम्ही सर्वजण मतदार त्यांना मतदान करणार आहे ही मी खात्री करतो. रामकृष्ण हरी.